नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्यानं स्वागत आहे. तर आज आलो आपण उसाटण्याच्या अड्ड्यात, कारण की खूप दिवसानंतर आपण अड्ड्यात आलो आहे. तर आज अड्ड्यात तुम्हाला दाखवतोय कोणते कोणते टॉपचे बैल आहेत किंवा संपूर्ण बैल आहेत ते. तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता जयेशदादा पाटील यांचा 50-50 बावऱ्या आणि बिग शॉट. हे बघा, आता शर्यत जमली आहे, बघू शकतो का. मित्र, काय नाव आहे वासरू बैलाचं आपल्या?
अरे काय ब्रह्मांड.
ब्राह्मण. कुठचा म्हणजे वासरू आहे हा?
इकडचा.
कुठला? तू कुठला आहे?
बदलापूरचा.
बदलापूर. मग वासरू कुठला आहे?
तिकडचा.
बदलापूरचा आहे. मग फेरा काढायला आणलाय पहिल्यांदा की अड्ड्यात?
नाही, असंच आणलं सवय लागला.
अच्छा, अड्ड्यात फिरवण्यासाठी आणलाय की म्हणजे अड्ड्यात घेऊन आलं मग अजून सवय लागणार, मग पुढं जाऊन शर्यत करणार ना. अजून पण बैल आहेत आपल्याकडं, वासरू बैल?
आहे ना, तो आहे ना योगी.
अच्छा, योगी आहे का? अच्छा. मित्रांनो, अड्ड्यात बघू शकता इथं राजा आहे 50-26. हे बघा, काय नाव आहे दादा बैलांचा? वरदान. अच्छा, ते बघतो वरदान इथं 50-50. हे बघा, अड्ड्यात खूपच छान असं बैल आहे. हा बघा इथं शंकर आहे 50-50 मित्रांनो अड्ड्यात. हे बघा शंकर, खूपच छान असं बैल आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता उसाटण्या अड्ड्यात मोठा सोन्यानं आणलाय. हे बघा, सर्वांचा असा लाडका मोठा सोन्या, बिनजोडचा बादशाह ज्याला ओळखला जातो तो मोठा सोन्या आणि सर्वांचा आवडता बैल म्हणजेच मोठा सोन्या. हे बघा 50-50, जय दादा पाटील यांचा मोठा सोन्या. खूप दिवसानंतर आलोय उसाटण्याच्या अड्ड्यात, तर आज बघायला भेटलाय मला. हे बघा. तर मित्रांनो बघू शकता अड्ड्यात दोन्ही पण आहे. हे बघा, खूपच छान असं बैल आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अड्ड्यात खूप सारे असे छान वासरू आणि बैल आहेत. हे बघा, व्हाईट गोल्ड पण येत आहे. बघा, सफेद छान दिसतो बैल. हे बघा, इथं 2-3 बैल गुलालच आहेत. हे बघा. तर मित्रांनो बघू शकता अड्ड्यात माऊली पण आहे. हे बघा, तर मित्रांनो, हे बघ वासूर आहेत. हे बघा, हा बैल आहे, किती छान असा बैल आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, अड्डाच फुल भरला आहे संपूर्ण. हे बघा. तर दादा नमस्कार. दादा, आपलं बैलाचं काय नाव आहे दादा? सोन्या. आणि जोडीला कोण होता सोबत आणि कोणाविरुद्ध होती शर्यत म्हणजे काय दादा? नेवाळचं चॉकलेट. ओके दादा, कितवा गुलाल या सीझनमधला आपला हा कितवा गुलाल आहे? धावा. आणि कोणत्या गावाचा बैल आहे आपला? बरोबर, ठीक आहे दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या शर्यतीसाठी. तर मित्रांनो, बघू शकता इथं योगी आहे. हे बघा.